शिर्वी. शिर्वी ही सह्याद्री पर्वताच्या कुशीत वसणाऱ्या एका खेड्यातील मुलगी. आता सुगीच्या सणाच्या आदल्या दिवशीची गोष्ट. रात्रीची वेळ झाली होती. बाहेरून मोठा पिवळा धमक चंद्र हलकेच उगवत होता. आता सुगीच्या सणाची तयारी म्हणून शिर्वीचे आई बाबा आणि दोघी बहिणी बाजारात गेले होते. शिर्वी त्यांच्याबरोबर नव्हती गेली. का नव्हती गेली? कारण सगळे बाहेर गेल्यानंतर घरातली सगळी कामं एकटीनेच करून शिर्वीला त्यांना चकित करायचं होतं. मग काय, सुरू झाली शिर्वीची कामं. सगळी कामं करून सुद्धा पूर्ण कामं नव्हती झाली आणि एव्हाना आईबाबांची यायची वेळ झाली. अरे बापरे. मग शिर्वी स्वतःचीच पुटपुटत राहिली, शिर्वी पटापट कामं कर, शिर्वी पटापट कामं कर, शिर्वी पटापट कामं कर. असं म्हणून आणि कामं करून शिर्वी जरा बसले. कुक, कुक, कुक. बाहेरून एका पक्षाने सहज आवाज केला. अंजिराच्या झाडावरून एखादं वटवाघूळ दचकून उडालं. आकाशातून एक तेजस्वी उल्का खाली येताना दिसत होती. जणू चंद्रावरून चंदेरी तुकडे उडत उडत खाली येत होते. हे काय, पण शिर्वीला नदीजवळ काहीतरी गडबड दिसली. मग शिर्वी धावतच नदीजवळ गेली. बघते तर काय, ते चंदेरी तुकडे म्हणजे चंदेरी प्राणी होते. थोडेसे माणसांसारखेच दिसणारे, चंद्रकिरणांवरून हलकेच घसरत घसरत खाली पडलेले. पण त्यांची काहीतरी गडबड चालू होती. आपले काठी एवढे हात असे उंच करून करून मदतीसाठी हाका मारत होते. मग शिर्वी आणखीन थोडी जवळ गेली. बघते तर काय, त्यांच्यातलाच एक छोटा प्राणी प्रवाहाबरोबर वाहून जाताना दिसत होता. अरे बापरे, हा तो केवढा छोटा प्राणी वाहून जातोय, आता कसं वाचवायचं? आयडिया. मग शिर्वीने शक्कल लढवली. शिर्वीनी झाडावरची एक लांब आणि बारीक फांदी तोडली आणि त्या छोट्या प्राण्याजवळ नेऊन त्याला म्हणाली, ए पिटुकल्या, पकड पाहू ही फांदी. मग पिटुकल्याने हलकेच ती फांदी धरली आणि शिर्वीने त्याला अलगद काठावरती आणलं. धन्यवाद, तो छोटा प्राणी म्हणाला.